नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. शनिवार दहा ऑगस्ट सकाळचे उजनी धरण व नीरा खोरे अपडेट. भीमा व नीरा खोऱ्यात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने विश्रांती घेतली. काही ठिकाणी तुरळक प्रमाणावर पावसाची नोंद आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाल्याने धरण सांडव्यातून सोडण्यात येत असलेला विसर्ग कमी केला जात आहे. आज शनिवार दहा ऑगस्ट सकाळी सहाच्या उजनी धरण अहवालानुसार उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक कमी होत असून सकाळी सहा वाजता दौंड विसर्ग अकरा हजार एकशे शहाण्णव क्युसेक इतका होता. तसेच उजनी धरण सांडव्यामधून भीमा नदी पात्रात सोडला जाणारा विसर्ग मागील चोवीस तासापासून दहा हजार क्युसेकवर स्थिर करण्यात आला. त्याचबरोबर नीरा खोऱ्यातील वीर धरणामधून नीरा नदी पात्रात पाच हजार सातशे सदोतीस क्युसेकने पाणी सोडले जात आहे. आज रोजी उजनी धरणात एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टीएमसी आहे. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा छप्पन्न पॉईंट तेहतीस टीएमसी असून धरण टक्केवारी एकशे पाच पॉईंट चौदा टक्के झाली. तर नीरा खोऱ्यातील धरणात एकूण उपयुक्त पाणीसाठा सत्तेचाळीस पॉईंट चोवीस टीएमसी असून सरासरी धरण टक्केवारी सत्त्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के झाली. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी ब्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के, उपयुक्त पाणीसाठा तीन पॉईंट चाळीस टीएमसी, भाटघर शंभर टक्के, उपयुक्त पाणीसाठा तेवीस पॉईंट पन्नास टीएमसी, नीरा देवघर त्र्याण्णव पॉईंट एकोणीस टक्के, उपयुक्त पाणीसाठा दहा पॉईंट त्र्याण्णव टीएमसी, तर वीर शंभर टक्के असून वीर धरणात उपयुक्त पाणीसाठा नऊ पॉईंट चाळीस टीएमसी आहे.